Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राजाराम साखर कारखान्यास भीषण आग. अग्निशमन दलाने फोमचा वापर करून आगीवर मिळवले नियंत्रण. छत्रपती राजाराम साखर कारखान्यात देखभालीच्या कामादरम्यान अचानक आग लागून मोठे नुकसान झाले. साखर हंगाम 4 दिवसापूर्वी संपल्याने कारखान्यात वेल्डिंग, गॅस कटिंग आणि वायरिंगची कामे सुरू होती. यावेळी लागलेल्या आगीने काही क्षणात रौद्ररूप धारण केले. सांडलेल्या ऑइल आणि बगॅसमुळे आग अधिक भडकली. आगीची माहिती मिळताच कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे सहा बंब आणि दोन टँकर घटनास्थळी दाखल झाले. आग तेलामुळे भडकली असल्याने अग्निशमन दलाने फोमचा वापर करून आगीवर नियंत्रण मिळवले. त्यानंतर पाणी मारून कुलिंग प्रक्रिया सुरू करण्यात आली. आगीच्या तीव्रतेमुळे ऑइलचे बॅरेल फुटल्याने मोठा स्फोटही झाला. आमदार अमल महाडिक यांनी घटनास्थळी येऊन परिस्थितीचा आढावा घेतला आणि महानगरपालिकेशी संपर्क साधून मदतकार्य वेगवान करण्यासाठी सूचना दिल्या. चीफ फायर ऑफिसर मनीष रणभिसे यांनी सांगितले की, आग इंजन रूममध्ये लागली होती आणि ती तेलामुळे पसरली. आग कशामुळे लागली याचे नेमके कारण शोधण्याचे सुरू आहे. मात्र प्राथमिक तपासणीत शॉर्ट सर्किटची शक्यता वर्तवली जात आहे. या दुर्घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत कारखान्याचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.